शेपूची भाजी केली आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? आत्ता आम्ही चाललोय कॅन्टीनला. सकाळचे साडेदहा वाजलेत. तर चला, घेतलं आता सगळं सामान. कॅन्टीनमध्ये काय मोबाईल अलाउड नाही करत ते. मिलिटरी कॅन्टीन आहे ना. हा बघा कॅन्टीनचा परिसर आहे सगळा. आता कॅन्टीनमधून आलो आणि आता शेपूची भाजी केली आहे. आता जेवण करून मला परत रविवार पेठेत जायचंय, थोडी किचनची शॉपिंग करायची आहे. शेपूची भाजी केली आहे, चपात्या झाल्यात. मी कॅन्टीनला जायच्या आधीच चपात्या वगैरे करून गेलते. देवपूजा पण झाली होती सकाळीच. तर जेवण करून आता निघतो. आता मी सिटीत आली आहे. गणपती बाप्पाचं बाहेरूनच दर्शन घेतलं. हे फुलांचं मार्केट आहे. किती फ्रेश फुलं आहेत पहा, मस्त एकदम. आता मी तुलसीत चालली आहे. मला किचनसाठी थोडे काही वस्तू घ्यायच्यात आणि आरेसाठी टिफिन पण घ्यायचा आहे. आणि इथल्या वस्तू थोड्या कॉस्टली आहेत, पण क्वालिटी खूप सुंदर आहे. मला तर फार आवडतात तुलसीमधल्या सर्व वस्तू.
आणि ज्या ज्या वेळेस जाऊ त्या त्या वेळेस नवीन नवीन व्हरायटीज आपल्याला पाहायला भेटतात इथे. इथे डस्टबिनपासून सुई धाग्याच्या डब्यापर्यंत सर्व सामान भेटतं.
हा तीनचा आहे, पाहिजे तर घेऊन जा. तीनचा पाहिजे तर तीन.
ही कढई पहा किती सुंदर आहे, खूप आवडली मला. साईज खूपच छोटी आहे. डायनिंगवर वगैरे छान वाटतात असं ठेवायला. हे पहा. आणि याची प्राइस बघा, पाचशे पंच्याऐंशी रुपये. मी लागणाऱ्या सर्व वस्तू घेतल्या आणि मग घरी आले. त्यानंतर मी काही व्हिडिओ बनवला नाही. तर चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.